वेगवेगळ्या पॅटर्नच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या आपल्याला नेहमीच आवडतात. एखादी काठापदराची असेल किंवा डिझायनर असेल, अशा अनेक साड्या आपण घेत राहतो. कधी सणावारासाठी म्हणून, एखाद्या फंक्शनसाठी म्हणून किंवा सहज आवडली म्हणून बऱ्याच साड्या आपल्याकडे जमतात. पण बरेचदा काय होतं माहिती, काही काही साड्या घेऊन ना अक्षरशः पश्चाताप होतो. एकतर पैसे वाया जातात आणि ती साडी तितकी घातली जात नाही. मग असे कोणते साडीचे पॅटर्न आहेत ज्याच्यामुळे आपल्याला प्रचंड पश्चाताप होऊ शकतो किंवा त्या साड्या जास्त वापरल्या जाऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे आपले पैसे तर वेस्ट जातातच, पण त्यासोबतच एक चिडचिड होते की मी उगीचच घेऊन ठेवली किंवा या साडीचं आता करू काय. असे कोणते पॅटर्न आहेत जे आपण कंपल्सरी टाळायला हवे, या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे पॅटर्न बघणार आहोत. कोणते पॅटर्न आहेत पटकन सुरुवात करूया. पण त्यापूर्वी hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Ys, personal care, motivational stories असे भरपूर सारे व्हिडिओज. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन असते ना, तिला क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही असा इन्फॉर्मेटिव्ह आणि प्रचंड युजफुल व्हिडिओ अजिबात मिस होणार नाही. स्टार्ट करूया. सो नंबर वन, सध्या ऑर्गॅन्झा साड्यांना आपल्याला प्रचंड अट्रॅक्ट करतात. वेगवेगळ्या पॅटर्नच्या, सुंदर कलर, सुंदर लेस असणाऱ्या ऑर्गॅन्झा साड्या बघितलं दुकानात की लगेचच असं वाटतं एक तरी साडी घ्यायला पाहिजे. बऱ्याच वर्क असणाऱ्या असतात किंवा दोरा वर्कच्या असतात किंवा छान छान असे वेगळे पॅटर्न असणारे असतात. पण काय होतं माहिती, काही काही जे ऑर्गन्झा साड्यांचे पॅटर्न आहेत किंवा त्यांचं जे फॅब्रिक आहे ते इतकं वैताग देणार आहे ना, किंवा इतकं सुळसुळ किंवा इतकं विचित्र आहे की त्या साड्या नेसायला प्रचंड त्रास होतो. त्यातल्या म्हणजे ऑर्गॅन्झा मधल्याच या प्रकारच्या ज्या पेपर ऑर्गॅन्झा साड्या येतात ना, या अतिशय एकतर खूप सुळसुळीत कापड येतं, त्यात ह्या प्रचंड फुगतात नेसताना. त्यासोबतच नेसल्यानंतर पण बऱ्याचदा या एकतर यांना कंपल्सरी आपले सरी शेपवेअर वगैरे घालायला लागतात किंवा जे सॅटिन मधले पेटीकोट येतात ते घालायला लागतात. कोणत्या साडीमध्ये कशा प्रकारचे पेटीकोट मॅच करायचे त्याचा पण आपला सेपरेट व्हिडिओ आहे, अजून पाहिला नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सो यांच्यामध्ये ना कंपल्सरी यांचे मॅचिंगचे पेटीकोट लागतात आणि त्यामधून पण या साड्या प्रचंड घसरतात. एकतर खूप जास्त पिनअप करायला लागतं, पिनअप करताना पण या नाजूक असतात, त्याच्यामुळे यांना बरेचदा पिनांमुळे त्या साडीला होल वगैरे पडण्याची किंवा दोरा ओढला जाण्याची शक्यता असते. त्यासोबतच नेसायला खूप जास्त अवघड जातात. त्यातल्या त्यात उन्हाळ्यात वगैरे जर या प्रकारच्या साड्या तुम्ही विअर केल्या ना, प्रचंड एकतर उकडतं, त्या साड्या अशा चरचरल्यासारख्या होतात अंगाला आणि सोबतच सतत त्यांना सावरत बसायला लागतं. त्याच्यामुळे शक्यतो घेताना ना या प्रकारच्या ज्या पेपर ऑर्गेन्झामध्ये साड्या येतात आता ऑर्गेन्झामध्ये प्रचंड छान छान प्रकार आहेत, प्रिंटेड आहेत, काही वर्क केलेले असतील, काही अगदी छान सॉफ्ट अशा असतील, त्या प्रकारच्या साड्यांमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. पण शक्यतो घेताना या प्रकारच्या पेपर ऑर्गेन्झा टाळायच्या. म्हणजे काय होतं, पैसेही वेस्ट जात नाहीत आणि या प्रकारच्या साड्या जास्त घातल्या जात नाहीत, कारण नेसायला अवघड, मेंटेन करायला अवघड, त्यासोबतच प्रचंड घसरड्या, पदर लवकर बसत नाही आणि त्याच्यामुळे होणारी चिडचिड, हे सगळं जर टाळायचं असेल, पैसे वेस्ट घालवायचे नसतील तर हा पॅटर्न नक्कीच तुम्ही टाळू शकता. नंबर दोन, पॉलिसिल्कच्या साड्या. पॉलिसिल्क म्हणजे कशा, तर या प्रकारच्या अशा काठापदराच्या साड्या आपल्याला बरेचदा दुकानात गेल्यानंतर आवडतात. किंवा बघा ना, या प्रकारच्या साड्या दिसताना किती सुंदर दिसतात, यांचं कलर किंवा यांचं कलर कॉम्बिनेशन वगैरे किंवा यांची प्रिंट अतिशय छान वाटते आणि दुकानातून आपण या प्रकारच्या साड्या घेऊन येतो. पण यांचा मेन डिसएडव्हान्टेज काय आहे माहिती का, या प्रकारच्या साड्यांचे हे जे काठ आहेत ना, हे प्रचंड टोचतात. तुम्ही जर काही साड्या घेतल्या असतील किंवा तुमच्याकडे जर या प्रकारच्या साड्या असतील, तुम्हाला जाणवेल हे जे काठ आहेत ना ते व्यवस्थित पॅक केलेले नसतात किंवा यांची जी जरीमध्ये वापरलेली आहे ती इतकी मधून टोचते, त्यातल्या त्यात जर पायापाशी असेल, असे ब्रॉड काठ असतील, पायाला वगैरे चालताना प्रचंड ते काठ घासतात, टोचतात किंवा नेसताना पण आपण जिथे आपल्या पेटीकोटमध्ये साडीवरती खोचतो तिथे पण या प्रकारच्या साड्यांचे हे जे काठ आहेत किंवा ही जी रफ बाजू आहे ना ती प्रचंड टोचते आणि त्याच्यामुळे साडी घातल्यानंतर खूप जास्त इरिटेट होतं. उन्हाळ्यामध्ये तर त्या प्रकारचं जास्त होतं, त्यात पेटीकोट आपण पॅक बांधलेला असतो, त्यात ती साडी प्रचंड काचते किंवा घासत असते स्किनला आणि त्याच्यामुळे असं होतं बापरे कधी एकदा ती साडी अंगातून काढून टाकू. आणि मग असं होतं या साड्या टोचण्यामुळं किंवा त्या प्रकारच्या त्या घासण्यामुळं किंवा या साड्यांचे हे जे असे जड असे खूप खरबरीत पदर असतात त्याच्यामुळे पण या साड्या खूप कमीत कमी घालतो आपण. त्यामुळे जर तुम्ही नेक्स्ट टाइम साडी घ्यायला गेला असाल तर असे कलर पॅटर्न तर खूप छान दिसतात, पण त्यासोबतच साडी घेताना शक्यतो ना अशी की त्याचे काठ वगैरे कुठं घासतायत का, किंवा त्यातली जी मधली जरी आहे ती इथे काठाच्या थोडीशी वरती आल्यासारखी आहे का, किंवा ती घासतीये का. कारण या प्रकारच्या ज्या पॉलिसिल्कच्या साड्या आहेत ना त्या आपल्याला अगदी अकराशे बाराशे मध्ये पण मिळतात, खूप छान दिसतात, पण त्यासोबतच त्यांचा हा डिसएडव्हान्टेज पण आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम साडी परचेस करताना ह्या गोष्टी पण तुम्ही नक्कीच लक्षात ठेवू शकता. नंबर तीन म्हणजे कोटा डोरिया साड्या. दिसायला प्रचंड सुंदर दिसतात या साड्या, यांचे कलर कॉम्बिनेशन्स किंवा यांच्या केलेल्या डिझाईन्स खूप सुंदर येतात. अगदी सातशे आठशे पासून कोटा डोरिया साड्या आपल्याला मिळतात, त्या अगदी प्रचंड रेंजच्या पण मिळतात. पण यांचा मेन डिसएडव्हान्टेज काय माहिती का या साड्यांचा, किती सुंदर दिसत असल्या, किती नेसायला अगदी हलक्या फुलक्या वाटत असल्या तरी या साड्या एकदा धुतल्यानंतर आणि त्यातल्या त्यात जर आपण अगदी साध्या सातशे आठशेच्या कोटा साड्या जर घेतल्या असतील ना, एकदा धुतले की त्यांची अक्षरशः रया जाते. त्यांचं कापड इतकं झिरझिरीत असतं किंवा त्यांचा जो दोरा किंवा त्यांचे जे पॅटर्न वापरलेले असतात, त्यांचे जे थ्रेड्स त्याच्यामध्ये वापरलेले असतात ते साडी बनवताना, ते इतके साधे आणि इतके विचित्र असतात की एकदा धुतली की ती साडी अक्षरशः चोळामोळा होऊन जाते.
त्यातल्या त्यात मग अगदी सातशे आठशेची साडी आणि त्याला जर मग आपल्याला जर ड्रायक्लीन करायला लागत असेल तर ती साडी आणखीन महाग वाटते. त्यांचे ब्लाऊज पीस त्यातल्या त्यात शिवले जात नाहीत, कारण ते खूप जास्त फसकतात किंवा त्यांचे जे दोरे आहेत ते खूप जास्त निघतात आणि त्याच्यामुळे तो ब्लाऊज टिकत नाही. त्याच्यामुळे यांना परत वेगळा ब्लाऊज शिवण्याचा तो पण एक खर्च वाढतो. त्याच्यामुळे कोटा साड्यांना जर घ्यायच्या असतील तर त्या अतिशय सुंदर आहेत, पण त्या फक्त मग थोड्याशा हेवी रेंजच्या घ्या किंवा त्या बघून पारखून किंवा त्यांचा ते जे थ्रेड्स वापरलेले आहेत किंवा त्यांचा जो प्रकार आहे, कोटामध्ये पण प्रचंड प्रकारच्या साड्या मिळतात, तो प्रकार एखादा बघून घ्या आणि मग ती साडी चॉईस करा. कारण साडी सातशे आठशेची घ्यायची, तिला दर दोन तीन महिन्याला ड्रायक्लीनला पैसे घालवायचे किंवा परत त्याच्या ब्लाऊज स्टिचिंगसाठीचे वेगळ्या ब्लाऊज पीससाठीचे पैसे घालवायचे, म्हणजे एकतर पैसे वाया जातात आणि सोबत पश्चाताप जास्त होतो. त्याच्यामुळे टाळता येणारा पॅटर्न म्हणजे या प्रकारच्या कोटा साड्या पण तुम्ही नक्कीच टाळू शकता. आणि लास्ट पॅटर्न म्हणजे नेटच्या प्लस हेवी वर्क असणाऱ्या साड्या. सध्या अशा खूप वर्कच्या साड्या आपण बरेचदा ब्रायडलसाठी असेल किंवा एखाद्या जर खूप असं घरचं फंक्शन वगैरे असेल तर नक्कीच प्रेफर करतो. त्यांच्या बॉटमला किंवा त्याच्या निऱ्यांच्या जिथं साडी येते तिथं खूप वर्क केलेलं असतं किंवा पदरावरती प्रचंड वर्क असतं, सिक्वेन्स वर्क असेल किंवा केलेलं बीड्सचं वर्क असेल किंवा काही टिकली किंवा जरदोजी वर्क असेल, या प्रकारच्या वर्क केलेल्या साड्या पण ना, आणि त्या जर खास करून नेटच्या असतील किंवा थोड्याशा जर शिफॉनमधल्या असतील, सॅटिनमधल्या असतील तर त्या साड्या प्रचंड घसरतात. जिथे आपण पेटीकोटमध्ये खोचतो त्या वर्कमुळे त्या साड्या तिथून परत खाली खाली घसरायला लागतात. त्यांच्या निऱ्या पण व्यवस्थित येत नाहीत, निरी पण खाली वरती होते, कारण त्यांचं जे वर्क केलेलं आहे ते जे खाली जड वर्क आहे त्याच्यामुळे ती साडी प्रचंड खाली ओढल्यासारखी होते. त्यातल्या त्यात पदर ड्रेप करताना आपण एकतर पिना पण जास्त लावायला लागतात, प्लस पदरावरती प्रचंड वर्क असतं, त्याच्यामुळे पदर जेव्हा आपण फोल्ड करतो, जर आपल्याला एका हातावर पल्लू सोडायचा नाहीये किंवा असा एखादं फंक्शन आहे ज्याला आपल्याला हातावर न सोडता पूर्ण पल्लू असा आपण नेहमी लावतो तसा पिनअप करायचा आहे, अशा वेळी पिनअप करायला प्रचंड त्रास होतो. एकतर यांच्यामध्ये पिना पण घुसत नाहीत कारण यांना खूप हेवी बॉर्डर असतात, हेवी वर्क असतं. प्लस या साड्या धुताना त्रास होतो कारण त्यांना कंपल्सरी ड्राय क्लीन लागतं, नाहीतर ते वर्क खराब होतं. त्याच्यामुळे घेताना ना शक्यतो खूप असं हेवी वर्क आणि त्यात जर साडी सॅटिन किंवा नेट असेल तर त्या प्रकारच्या साड्या थोड्याशा टाळा, कारण त्या खूप लवकर खराब पण होतात आणि नेसताना वगैरे त्या खूप प्रॉब्लेमॅटिक जातात. या प्रकारचे साडी पॅटर्न पण तुम्ही नक्कीच टाळू शकता आणि तुमचे पैसे किंवा तुमची जी होणारी चिडचिड आहे ती पण टाळू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले जर आपण साडी घेणार आहे किंवा असे काही साडी पॅटर्न जे आपण शक्यतो टाळायला हवे, ज्याच्यामुळे आपले पैसे पण वाया जाणार नाहीत आणि चिडचिड पण होणार नाही ती साडी. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सोबत. Thank you.